रात्रीच्या वेळी काही चोर चोरी करायला निघाले होते. त्यांची वेमाई उर्फ सटवी किंवा षष्ठी देवतेशी गाठ पडली. वेमाई मुलांच्या कपाळावर त्यांचे नशीब सहाव्या दिवशी लिहिते. चोरांना वाटले की ती मनुष्यच आहे. ते तिच्याजवळ गेले. तिच्या हातात सोन्याचे तबक होते. त्यात तांदूळ, कुंकू, हिऱ्याने जडलेले दुधाचे पा फासे आणि इतर काही वस्तू होत्या. इतक्या मौल्यवान चीजा आज आपल्याला लुटायला मिळणार म्हणून चोरांना फार आनंद झाला आणि त्यांनी त्या तबकावर झडप घातली. त्याबरोबर वेमाई मोठ्याने ओरडली. तिच्या ओरडण्यात जरब होती. ती म्हणाली, बाबांनो, दूर व्हा, मला शिवू नका. मी वेमाई देवी आहे. मी राजाच्या घरी जाते आहे. त्याला मुलगा झाला आहे. त्याच्या कपाळावर मला त्याचं नशीब लिहायचं आहे. तेव्हा माझा खोळंबा करू नका. आम्ही तुला सोडतो, पण एका अटीवर. राजाच्या मुलाच्या कपाळावर तू काय लिहिणार आहे ते सांग. वेमाई म्हणाली, मला ते तुम्हाला सांगता येणार नाही, कारण मलाच ते माहीत नाही. मला हे फासे टाकून त्यातून काय निघतं ते बघितलं पाहिजे. त्यातून निघेल तेच मुलाचे भाग्य मला लिहावं लागेल. ठीक आहे, आम्ही तुला सोडतो, पण एका अटीवर. तू राजवाड्यातून परत येशील तेव्हा मुलाचे भाग्य काय आहे ते तू आम्हाला सांगितलंच पाहिजे. वेमा वेमाईने चोरांचे म्हणणे कबूल केले आणि ती राजवाड्याकडे निघाली. चोर होते तिथेच बसून राहिले. राजवाड्यातले काम आटोपून वेमाई घाईघाईने चोर होते तिथे आली. ती आली तेव्हा तिचा चेहरा उतरलेला आहे हे चोरांच्या लक्षात आले. त्यांनी तिच्याभोवती कडे केले आणि ती काय म्हणते ते कान देऊन ऐकू लागले. वेमाई म्हणाली, मुलाचे नशीब काही धड नाही. राजाचा मुलगा मुलगा होऊन देखील नशीब फुटका आहे. बाराव्या वर्षी त्याचे आईबाप मरतील. परके लोक त्याचं राज्य बळकावतील. त्याच्याच किल्ल्यात कैदी होऊन त्याला अनेक वर्षे काढावी लागतील. पण नंतर ते बंधन तोडून तो कैदेतून पळेल आणि जंगलात येईल. तिथे सारा जन्म पारद करूनच त्याला उपजीविका चालवावी लागेल. एवढे बोलून वेमाई निघून गेली. त्या चोरांना हे ऐकून वाईट वाटले. ते दरोडे घालीत घालीत असले तरी त्यांचे राजावर प्रेम होते. वेमाईने भविष्य वर्तवले ते खरे झाले. बारा वर्षे झाली आणि राजा मेला. त्याच्या मागून लवकरच राणीही मेली. मुलगा पोरका झाला. त्याचा मामा होता, तो त्याचा पालक बनला. पण नंतर गादी बळकावून बसला. भाच्याला त्याने किल्ल्यातच कैद करून ठेवले. त्या चोरांना राजपुत्राबद्दल कळवळा होता. त्यांनी त्याच्याशी संधान बांधले आणि तुरुंग फोडून त्याची कैदेतून सुटका केली.
राजपुत्राला त्यांनी जंगलात लपवून ठेवले. रानातल्या सशांना, हरणांना जणू काही त्याची चाहूल अगोदरच लागली होती. त्याचे पोट आपल्यामुळे भरावे म्हणून ती जनावरे दाटीवाटीने सावकाश त्याच्या समोरून जात. पण चोर राजपुत्राला त्यांना मारू देत ना. पण हत्तीसारखे मोठे जनावर आले की त्याची शिकार करायची मोकळीक ते राजपुत्राला द्यायचे. त्या जंगलात हत्ती, गेंडे वगैरे मोठाली जनावरे विपुल होती. त्यांना मारून राजपुत्र हस्तिदंत आणि चामडी विकायचा. त्याच्यावर त्याने पुष्कळ धन गोळा केले. याप्रमाणे राजपुत्राला मदत करून त्याला ती मोठी जनावरेच मारायला लावून एका प्रकाराने त्याचे नशीब बदलले. तो हस्तिदंत आणि चामडी यांचा व्यापारी झाला. लहान जनावरे मारली असती तर ती तो केवळ एक जंगली शिकारीच राहिला असता. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.